यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण नऊ शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर एकोणनव्वद नव्याण्णव पंचवीस पंचावन्न ब्याण्णव.
आता अठरा ते पासष्ट वयोगटातील नागरिकांसाठी भारतीय टपाल खाते अगदी स्वस्तात विमा कवच पुरवणार आहे. वार्षिक मात्र तीनशे शहाण्णव रुपयांचा कॅशलेस अपघाती विमा पॉलिसीची सुरुवात शुक्रवार दिनांक वीस ऑक्टोबरपासून सिन्नर येथील पोस्ट ऑफिस कार्यालयात उपलब्ध करून देण्यात आली असून त्याचा प्रत्येकाने लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
India post payment bank Nashik शाखेच्या वतीने भारतीय डाक विभागाच्या इंडिया पोस्ट पेमेंट बँक मार्फत बजाज अलियान्झ या कॅशलेस अपघाती विमा पॉलिसी अवघ्या तीनशे शहाण्णव रुपये मात्र वार्षिकसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पॉलिसीचा लाभ हा अपघातात मृत्यू झाल्यास दहा लाख रुपये, कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास दहा लाख रुपये, कायमस्वरूपी अंशतः अपंगत्व आल्यास दहा लाख रुपये, अपघातामुळे अंतर्गत रुग्ण दवाखाना खर्च कॅशलेस साठ हजार रुपयेपर्यंत, अपघातामुळे बाह्य रुग्ण दवाखाना खर्च कॅशलेस तीस हजार रुपयापर्यंत, दवाखान्यात ॲडमिट असेपर्यंत दररोज एक हजार रुपये दहा दिवसांकरता, मुलांचा शिक्षण खर्च एक लाख रुपयापर्यंत, कुटुंबाचा दवाखाना प्रवास खर्च पंचवीस हजार रुपये, अंत्यसंस्कारासाठी लागणारा खर्च पाच हजार रुपये मिळणार आहे. त्यासाठी सिन्नर पोस्ट ऑफिसच्या वतीने शुक्रवार दिनांक एकवीस ऑक्टोबर रोजी शिबिर भरवण्यात आले होते. त्यात अनेकांना माहिती देऊन पॉलिसी उतरवून घेण्यात आली आणि पुढेही या पॉलिसीचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
नमस्कार, मी Nilesh Kapile, postmaster Sinnar post office. भारतीय डाक विभागाच्या वतीने सर्व भारतवासियांसाठी विमा संरक्षण मिळावे या अंतर्गत पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि बजाज अलायन्स कंपनी व पोस्ट ऑफिस यांच्या संयुक्त विद्यमानाने सर्व स स्तरातील समाजातील सर्व स्तरातील लोकांसाठी एक अनोखा विमा पोस्ट ऑफिसमार्फत आणला गेला आहे. रुपये तीनशे शहाण्णवमध्ये बजाज अलायन्स कंपनीकडून रुपये दहा लाख रुपयाचा विमा, अपघाती विमा देण्याचे पोस्ट ऑफिसने नियोजित केलेले आहे. या अनोख्या स्कीमचे सुरुवात सिन्नर येथे सिन्नरच्या पोस्ट ऑफिसमध्ये सुरुवात झालेली असून सर्व सिन्नरकरांना आम्ही आव्हान करेल की या योजनेचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा. त्यासाठी पोस्ट ऑफिसमध्ये येऊन इंडिया पोस्ट पेमेंट बँकेचे एक खाते उघडून त्यामार्फत आपला तीनशे शहाण्णव रुपयाचा विमा प्रत्येक ग्राहकाने करून घ्यावा असे मी सर्वांना आवाहन करेल. धन्यवाद.